लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नाही, आंदोलनही आज होत आहेत असं नाही आहे. तुमचा मीडिया आत्ता आलेला आहे, ॲक्टिव्ह झाला आहे, त्यामुळे तुम्हाला वाटतं की येत्या 5 वर्षातच ही आंदोलनं होत आहेत. पण वास्तविक पाहता ही मागणी जेव्हापासून आहे तेव्हापासून समाज आमचा या आंदोलनामध्ये, या सगळ्या ह्याच्यात आहे. आजच्या आंदोलनामध्ये ही मंडळी उपोषणाला बसलेली आहेत. आपण नेहमी म्हणतो की जेव्हा सुरुवात करू तिथून पुढं दिशा असते, त्यामुळे आत्ता सुरुवात केली असं समजा आणि त्या पद्धतीनं आमची ही पुढची वाटचाल आहे. आणि ह्याचं आत्ता आमची जी सर्व समाजातल्या प्रमुख मंडळींची जी बैठक झाली ह्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की येत्या 20 तारखेला राज्यभरातून जी काही प्रमुख मंडळी समाजाची आहेत ती सगळीजण आम्ही इथं पंढरपूरमध्ये एकत्र जमणार आहोत संध्याकाळी. आणि त्या दिवशी इथून पुढं हे आंदोलन कसं व्यापक करायचं आणि शासनाकडून आमची ही जी काय मागणी आहे ती कशी पूर्ण करून घ्यायची यासाठी आम्ही बसून निर्णय घेणार आहोत. आणि तिथून पुढं आंदोलनाची दिशा कशी ठरवायची हे आम्ही आणि आंदोलनकर्ते असे सगळेजण आम्ही ज्येष्ठ मंडळी मिळून हे ठरवणार आहोत.
काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि त्यानंतर त्यांचं शिष्टमंडळ येऊन भेटून गेलं. त्यांनी 8 दिवसाची मुदत मागितली होती एकंदरीत सगळी प्रक्रिया पूर्ण करायला आणि जीआर कसा काढावा या संदर्भात ते चर्चा करणार आहेत. तज्ज्ञांशी डिस्कस करून जीआर काढण्यासंदर्भात हालचाली सुरू केलेल्या आहेत.
मला एक गोष्ट सांगा, चर्चा करायला तुम्हाला जर नवीन गव्हर्नमेंट फॉर्म करायला एक रात्र बास होत असेल तर तुम्हाला चर्चा करून हे निर्णय करायला 8-8 दिवस लागतात का? म्हणजे या लोकांच्या जीवाची काही किंमत आहे की नाही? आम्ही आता इथून पुढं वाट बघणार नाही आहे. 20 तारखेला आमची जी काय बैठक होईल त्याच्यामध्ये जी भूमिका ठरेल सगळ्यांच्या एकमताने त्या भूमिकेवर पुढं कशी वाटचाल करायची आम्ही ते ठरवू. आणि शासनाला जर खरोखरच करायचं असेल तर त्यांनी याच्या आधी ते करावं, अन्यथा समाज काय करायचं आहे ते समाज ठरवेल.
आंदोलन आणखी तीव्र होणार आहे असं चर्चा झालेली आहे.
नाही, निश्चितपणे ते करावं लागेल. कारण तुम्ही म्हणताय 8 दिवस तुम्हाला निर्णय घ्यायला जर लागत असतील, 8 दिवसात जर एखाद्या या उपोषणकर्त्याचं काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी शासन घेणार आहे का? तुम्हाला सरकार बदलायला एक दिवससुद्धा पुरेसा होतो आणि तुम्हाला असे निर्णय घ्यायला जर 8-8 दिवस लागत असतील तर तुमच्या सरकारची छितू करण्यापलीकडे आम्ही दुसरं काही करू शकत नाही.
आंदोलनाचं स्वरूप कसं असेल
ते आता आम्ही सगळेजण ज्येष्ठ मंडळी समाजाची सगळेजण बसून एकत्रित 20 तारखेला ठरवू. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.